नाही केली पुण्याईती,
नाई के रे पुण्याई ती सदर गो मारो घर, नाई के रे पुण्याई ती सदर गो मारो घर. गरीबेर चिच्चा पर भेरे कलेक्टर, गरीबेर चिच्चा पर भेरे कलेक्टर. अरे फरते ते जंगले माई अवघे तांडे माई, फरते ते जंगले माई अवघे गामे माई. नाई के रे पुण्याई ती वेगी नवलाई. अरे फरते ते जंगले माई अवघे गामे माई, फरते ते तांडे माई अवघे गामे माई. नाई के रे पुण्याई ती वेगी नवलाई, नाई के रे पुण्याई ती वेगी नवलाई.
सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात.
सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, रेणुकेच मार माझ्या भरले अंगात.
बोलो भगवान गोपाल कृष्ण की, क्रांतिकारी वसंतरावजी नाईक की. नाही केली पुण्याईती.
नाई के रे पुण्याई ती सदर गो मारो घर, गरीबेर चिच्चा पर हेरे कलेक्टर, गरीबेर चिच्चा पर हेरे कलेक्टर.
म्हणून बाबू आज माझं भाग्य की प्रथम वर्धापन दिनानिमित्त अनेक लोक आहेत. जिल्हा अध्यक्ष साहेब, काही मंडळी खाली बसेल आहे अनेक. मी आता महाजन साहेबांच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन आलो. कमीत कमी पन्नास ते साठ लोक डोळ्याच्या ऑपरेशनसाठी होते. उभे राहा बरं एक मिनिट प्रवीण भाऊ, आपले यमदूत या एक मिनिट, टाळ्या वाजवा बाबू. मी यांना माय रगत काढून घेतलं त्यांना आज. ते आले का डॉक्टर साहेब आपले? येत आहेत ना? आता काय, आता बंद व्हायचा टाइम आला. पण धन्यवाद देतो मी, माझं भाग्य समजतो. सर्व चैतन्य बाबा बोलले. अ याडी, अ पिपळी याडी व्यसनी हेत. आता लोकुमाई गडबड करीची बोडीन लहान त्रास देतीस तू घर. म्हणून बाबू माझा स्वभाव बनलेला आहे. मी महाजन साहेबांच्या प्रचाराला आलो होतो तर मलाही धमकी आलती, भुसावळच्या अलीकडे आलं तर उडून देऊ म्हणे. मी तर पहिलंच मरेल आहो.
आणि आपल्या नांदीच लागत नाही कोणी, कारण बाकीच्या महाराजाच्या अंगात रक्त मौन नाही राहिलं, आमचं राहून नाही राहिलं. जेवढं आठ दिवस होतं हालतं जमा झालं ते आता काढून घेतलं, ब्लड चेक केलं माल. मले एक जण म्हणे डॉक्टर महाराज एवढ्या जोरात बोलत नका जाऊ म्हणे, तुम्ही मरसाल. डॉक्टर मेला, मी जिवंत झावा अजून. पण एक लक्षात घ्या, हे साऊंडवाले मरणार आहे. मंदिराच्या वरती बसेल आहे लोक, माय kirtan खाली बसून ऐकतात, तुम्ही वरी बसून आहे, टाळ्या वाजवा त्याच्या नावावर. का रे बायाकडूनच काऊन बसले तुम्ही? हे मंडपवाले असं असू द्या बरं, गंमत गंमत. आलं माणसाच्या पंक्तीत मीठही येत नाही आणि आलं तर शेवटपर्यंत पुरत नाही. पण बाई म्हणजे पंगत देस की घ्या ना ताई जिलेबी, घ्या ना ताई जिलेबी, तू डोकरी अंडा जावे एवढी शिरा लादी बे, पण शिरा येतच नाही.
नको नको दादा, नको नको दादा,
मी सांगतो ज्या माऊली नाही बस ना भाऊ, कटिंग तर फारच चांगले आहे, कोंबडा कटका गंमत गंमत पण I love you काही या ना एक मिनिट सत्कार करून घेऊ पुस्तक. म्हणून हसत राहा. हे कॅमेरामॅन बी मरणार आहे, हे मांग उभे आहे हे मरणार आहे, मग खुर्च्यावाले तुम्हीच काय वाचणार आहे? तुम्ही मरणार आहे एक दिवस. बेलोराहून आली मंडळी, तुम्ही मरणार आहे एक दिवस. सर्वाले मरा लागेल, लिहून घ्या. पण कोण कधी मरण याचा नेम नाही, कधी मरू शकते. सर्वात जास्त ऍक्सिडेंट होणारे याले दोषी आहे बाया. तुमच्या कळलं नाही बापा, तुम्ही चांगले आहे, तुम्ही रोडनं पाहून घ्या, डोळ्याले मोतीबिंदूवाची पाळी आली, तो माणूस गाडी चालवते, ही शांताबाई मांग बसेल राहते, बर चुपचापही बेशेनी चालू गाडी पर्या लाटते रांगे ती थोबाड देखत आहे. मेलो उकच कत अंगेर चक्का.
एक्सीडेंट हो गया लंबा लंबा.
ते मंगा बोलता बोलता आपला विषय राहून गेला. आता प्रत्येक शहरातनी हळदी कुंकाचा कार्यक्रम चालू आहे, चांगला आहे, वाईट काहीच नाही, सर्वच चांगला आहे. ते अशी पर्स लटकवते जस काय शिंग फोडायला चालली बैल बाजारात जामनेरले. नाही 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 नाही. बरं हळदी कुंकू करा, पण त्याच्यात एखादा अभंगाचं पुस्तक द्या, एखादा हनुमान चालिसाचं पुस्तक द्या, ते देत नाही. देते काय? सडलेले बोर, किडेल जाम, सोंड खायला गहू. काल गोंदियात होतो मी, एका बाईनं नाव घेतलं, ज्याच्या घरी माझा जेवणाचा कार्यक्रम त्याच्या घरी हळदी कुंकू, त्या बाईनं नाव घेतलं, म्हणे वाकडी तिकडी बाबूल त्याला हिरवा गचपाला, सखाराम मेला म्हणून पांडुरंग केला.
त्याचे नाव आहे का तुम्ही दिमाग येऊन जाते. अरे नामस्मरण केलं मीराबाईनं. श्याम तेरे
मिलने का सत्संग ही बहाना है, श्याम तेरे मिलने का सत्संग ही बहाना है.
क्या बात है, ऐसी लागी लगन मीरा हो गई मगन.
गोकुल की गलियों में मेरे श्याम का ठिकाना है.
गोकुल मेरे श्याम का ठिकाना. बोलो भगवान गोपाल कृष्ण की, भारत माता की. घरची बाई सोडून दुसरीवर लाईन मारणारी हरामखोर अवलाद की. श्याम तेरे
श्याम तेरे मिलने का सत्संग ही बहाना है.
आता माय बोललो काही वाईट वाटत असेल वाटू दे. एखादी पोरगी जर दुसऱ्या समाजाच्या पोरासोबत पळून गेली तो तांडेमैरी काहीतरी महिला मंडळी येतात, बाई वन जसे समजान तो केर वर याडी असो ढावलो करतो, हमें काहीच मालूम कोणी किती काही कुंभमेळा किती काही काहीच नाही. हे सांगा लागीन हे न जयाला कळले ज्याचा
जन्म फुका गेला बिचारा जाऊ बिचाऱ्याला. पेटले हे रान सारे, पेटले हे रान सारे, कोण विझविल बिचारा जाऊ
कोण बोलो भारत. तुम्ही दोघ जण बायात काऊन फिरून राहिले? तुम्हाला मालूम नाही का बायात किती ताकद आहे? दोन तीन महाराज जेलात आहे, खिडकीतून जग पाहून राहिले तरी सूर्य नाही दिसून राहिले. म्हणून बाबू आज माझ्या मायमावल्यांना विनंती करीन की रघुकुल रीत
सदा चली आई, प्राण जाए पर
वचन न जाए. राम
सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
ओ
मंगल भवन मंगल हारी, प्रभु दशरथ अचर बिहारी. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
अरे अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान,
अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान.
शिंदे नाम भक्ती ही दिव्य
भव्य तुझी काया,
बालपणी गेला. अरे बापाच्या भरोशावर पबजी खेळणारी हलकट आवल्यात. ऐक, आपल्याच तोऱ्यात नको राहू, ज्याची लंका सोन्याची होती तेही गेली रे. तुही सेकंड हँड बुलेट कोणाला दाखवतो बाबा, मरण इथं येऊन. एक मुखाने.
बोला बोला जय जय हो.
आता नगरमध्ये मोर्चा निघाला, पाचशे पोरं घोड्यावर बाशिंग बांधून कलेक्टर ऑफिसवर मोर्चा घेऊन गेले. कलेक्टर साहेबाला म्हणे, साहेब काही करा कसंही करा, आम्ही कोरोनात आमचा बजेट नाही बसला म्हणे, आम्ही चाळीस चाळीस वर्षाचे झालो म्हणे, आम्हाला कोणीच पोऱ्या नाही देऊन राहिले म्हणे, तुम्ही तरी म्हणे आमचा विचार करा म्हणे. कलेक्टर साहेब म्हणे, मी जिल्ह्याचा बॉस आहो म्हणे, माझाच बजेट नाही बसला तर तुमचा कुठून बसून देईल. हे आहे पोटातल्या पोटात पोरी मारण्याचा प्रकरण. जे तुमचे पोरं रंडवे फिरून राहिले आता. लोक काही सगळे अबे हे जाय हे जर सांगते मित्रा आता खुशाल निशाणा जाऊ निशाण्याला.
तुझ्या अर्जुनाला इशारा
कारण कोई नायक कारभारी मुंडो देखन जर न्याय नसाब करते हो तर तमार माई मरे टाइमे पुचळी आव किडा पडी की तांडेरो
नायक स्वाभिमानी चावच, तांडेरो नायक स्वाभिमानी चावच, नाही तो कतरी कचरा काढन खावच, नाही तो कतरी कचरा काढन खावच, नाही तो कतरी कचरा काढन खावच. तेरी पलेल चाल तू तारी मोठ, तेरी पलेल चाल तू तारी मोठ, रकाळे जगेन वंदुरी अवकात, रकाळे जगेन वंदुरी अवकात.
अरे रकाड जगेन वंदुरी अवकात. अरे पहिले जमाने माई तांडो आता श्रीमंत येतो, एके रपिया पर्या जमीन मळती ती वो टाइमेन हमारी याडी हसली आटी चोटला सोने रेते ते. आज नारायण गामेन कांदा काढून पाळी का होगी? येच तांडे में काही काही दलाल तिजोरी को चोरों से धोखा नहीं, पहरेदारों से धोखा है. पटलं तर टाळी वाजव जा. शेवट आता नाही, पहिले ऐक पुढचा. तिजोरी को चोरों से धोखा नहीं, पहरेदारों से धोखा है. हमारे समाज को इतर लोगों से नहीं, हमारे कुछ दलाल लोगों से धोखा है बाबू.
तांडेरो नायक स्वाभिमानी चावच, तांडेरो नायक स्वाभिमानी चावच, नाही तो कतरी कचरा काढन.
बोलो सेवालाल महाराज की.